मित्र हो, स्त्रियांची जात आणि दिव्यातली वात सारखीच असते. स्वतःचा विचार न करता आयुष्यभर परिवारासाठी ती जळत असते. कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांची हृदयस्पर्शी रचना स्त्रियांची ती जात. अभिवाचन Umesh Shinde. स्त्रियांची ती जात आणि दिव्यातील वात, परिवारासाठी रात दिन जळतात, परिवारासाठी रात दिन जळतात. सोडून ती माहेराला येते नव्या घरी, तिकडची दोरी मग येतेच सासरी. गळ्यामध्ये दोरी आणि पायात हो बेडी, ठेच काळते ती घरामध्ये घडोघडी. ओळख ना पाळख हो करा तोल तोल, तोल तोल करूनही नाही काही मोल, तोल तोल करूनही नाही काही मोल. उपटले रोप रोज खाई हेल खावे, काचेत हो गळ्यामध्ये नवे पहा दावे. बोलायची नाही सोय सांगायची नाही, गाराणे तू आणू नको वर सांगतेच आई, गाराणे तू आणू नको वर सांगतेच आई. पहाटेच उठून हो सुरू होई काम, कधी नाही दिसला हो घरच्यांना घाम. बस जरा घडीभर म्हणते ना कोणी, हे आण ते आण कोणी म्हणे पाणी, हे आण ते आण कोणी म्हणे पाणी. पोट पसारा वाढताच झुंपून ती घेते, कोणी नाही विचारत तिची पहा मते. मत आहे मन आहे कुणाच्या न गावी, घरोघर नारीच्या हो गळ्यामध्ये दावी. मुरली ती दाव्यातच झाले सवयीचे, जन्मा येऊनच दुःख भोगा होणारीचे.
बोलणे ते फार सोपे, अनुभव घ्यावा. खुशालच ठोका मग नारीवर दावा. कशाला मी सांगते हो साऱ्यांना माहीत, त्यांच्यासाठी आहे पहा तीच रीत भात. रीत भात नारीसाठी सारेच मोकाट. चुप राहून म्हणते आहे माझे पोट, पोटातच ठेवून ती गाठते हो चिता. दिला जन्म कशासाठी अरे भगवंता.